यवतमाळ जिल्ह्यातील वणी तहसीलमध्ये न्यायालयीन शुल्काचा कोर्ट फी तुटवडा तात्काळ दूर करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी वणी वकील संघाच्या वतीनं उपविभागीय अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. न्यायालयीन शुल्काशिवाय काम ठप्प. मागील अनेक महिन्यांपासून वणी तहसील कार्यालयात पाच रुपये, दहा रुपये व वीस रुपयेच्या न्यायालयीन शुल्काचा तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे वकील व पक्षकारांना फार मोठा मानसिक व आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. कोर्ट फी उपलब्ध नसल्यानं वणीतील वकील व पक्षकारांना मारेगाव, चंद्रपूर, वरोरा, केळापूर इत्यादी ठिकाणी जावं लागत असून अतिरिक्त खर्च व वेळ वाया जात आहे. या वणी परिस्थितीत तहसीलमध्ये ताबडतोब न्यायालयीन शुल्क उपलब्ध करून द्यावे अशी मागणी जोरदार वकील संघानं केली आहे. अन्यथा वकील व पक्षकारांची गैरसोय वाढत जाईल असा इशारा देण्यात आलाय. निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत निवासी नायब तहसीलदार विवेक पांडे यांनी स्वीकारले. त्यांनी योग्य ती कार्यवाही करून मागणीची पूर्तता करण्यात येईल असं निवेदनकर्त्यांना आश्वासन दिलंय. निवेदन देताना advocate Amol Tonge, advocate Dilip Parchake, advocate Pratiksha Shende, advocate Rameshwar Lonare, advocate Viplav Teltumbde, advocate Jahid Sharif, advocate Santosh Ghaywat, advocate Kumar Mohrampuri, advocate Akash Nikhade, advocate Yashwant Rahate, advocate Arvind Sidam, advocate Rahul Danav, advocate Sushil Kale, advocate Pooja Matte, advocate Sushma Kshirsagar, advocate Sagar Navade आदी वकील मंडळी उपस्थित होते.
हा व्हिडिओ निकाल.
हे वणी बार असोसिएशन वणीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत. अ, कोर्ट फी जी आहे, पाच रुपयाची असो, दहा रुपयाची असो की वीस रुपयाची असो, ही अ, कोर्ट फी या ठिकाणी उपलब्ध राहत नाही. याचसोबत जे मोठी जे मोठी जे रुपयाची जे कोर्ट फी आहे ते सुद्धा ट्रेझरीमध्ये उपलब्ध राहत नाही. त्याच्यामुळे आम्हाला जे न्यायालयीन कामकाज करावं लागते, केसेस दाखल करावं लागते, त्याच्यामध्ये अडचणी नाही येत आहे, फार मोठा फार मोठा त्याच्यामध्ये त्रास निर्माण होत आहे वकिलांना आणि पक्षकारांना.
अडचणी येत आहे आणि पक्षकारांना आर्थिक आर्थिक उद्दुर्दंड.
आणि म्हणून कोर्ट फी शिवाय कोणतंही काम होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे कोर्ट फी उपलब्ध असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आमचे काम ठप्प झालेले आहे, ठप्प होऊन राहिलेले आहे. म्हणून आमची विनंती आहे वणी वकील संघाच्या अ, वतीने की आपण ताबडतोब आमची जी मागणी आहे ती मागणी पूर्ण करण्याच्या दृष्टीने योग्य ते पावलं त्या ठिकाणी उचलावे आणि ताबडतोब कोर्ट फी उपलब्ध करून जो आपल्या आमच्या कामामध्ये जो अडथळा निर्माण होत आहे कोर्ट फीच्यामुळे तो आपण त्यामध्ये हे करावा. आणि हे सर्व याचं न्यायालयाचंच कोर्टाचंच काम आहे, हे सर्व आम्ही
हे करून घ्या.
हा? हे करून घ्या तुम्ही.